नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अ, टिटवाळा शहरामध्ये आमचं लाडकं व्यक्तिमत्व, ज्यांच्याकडे बघून आम्ही खरं तर व्यासपीठावर कसं बोलायचं हा एक अनुभव अ, शिकलो आणि मराठी शब्दांची जाण करून देणारे आमच्यासोबत आहेत आज जयेश ॲडव्होकेट जयेश वाणी साहेब. सर्वप्रथम साहेब, तुम्हाला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अ, शिवसेना संघटक, प- यु- युवक संघटक आणि अ, कल्याण क्ष- क्षेत्र अध्यक्ष म्हणून ते काम बघतायत. अ, नेहमी साहेबांबद्दल जर मी बघितलं तर साहेब प्रत्येक वेळेस अ, आपल्या ह्या तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याला अगदी जवळ अ, घेण्याचा प्रयत्न करतात. सर्वांशी एक जवळीचं नातं तयार करायचं एक जयेश वाणी साहेबांचं खूप चांगलं एक व्यक्तिमत्व आहे. या टिटवाळ्यामध्ये आम्ही नेहमी त्यांच्याकडे बघितलं की आम्हाला आदर वाटतो की आम्ही ज्या नेतृत्वात आज तागायतपर्यंत इकडे राहतोय त्या नेतृत्वासोबत काम करत असताना आम्हाला आनंद होतो. साहेब, आज पहिल्यांदा तुमच्यासोबत मी मुलाखत घेण्याचा प्रयत्न केला आणि अ, धावपळ आहे, इलेक्शनची ड्युटी आहे आणि अ, निवडणूक सध्या आता उद्या आपल्या तोंडावर निवडणूक आहे. अ, सध्या महाराष्ट्राचं चित्र बघितलं साहेब तर माझ्यासाठी तुम्हाला पहिला प्रश्न असेल की हे जे तोडाफोडीचं राजकारण अ, जे केंद्रातल्या काही सत्ताधारी करतायत हे आमच्यासारख्या तरुणांना पटलं नाही, परंतु याला मात देण्यासाठी उद्याच्या वीस तारखेसाठी तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला माझं हेच आव्हान आहे की आपल्या सगळ्यांच्या घरात भाऊ असतील, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये कुटुंब म्हणून अनेक नातेवाईक असतील. तुम्हाला हे आवडेल का की तुमच्या भावाला फूस लावून कोणीतरी पळवून नेत आहे? तुम्हाला हे आवडेल का की तुमच्या घरामध्ये भिंती उभ्या राहत आहेत? तुम्हाला हे आवडेल का की तुमच्या वडिलांनी, तुमच्या आजोबांनी उभं केलेलं ऐश्वर, संपत्ती दुसरा कोणी बाहेरचा माणूस फूस लावून ती पळवून नेतोय तुमच्या भावाबरोबर मिळून? तर हे तुम्हाला तुमच्या घरात आवडेल का? हे जर तुम्हाला तुमच्या घरात आवडणार नसेल तर मग राजकीय परिस्थितीमध्ये असं कसं आवडेल इतरांना? भारतीय जनता पार्टीने सरळ सरळ या महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे तो पक्ष किंवा शरदचंद्र पवार साहेब यांचा जो पक्ष आहे तो पक्ष, अशी पक्षातली माणसं पळवून नेऊन काय साध्य केलं? हे कशासाठी? म्हणजे जर हे मला आवडलं नाही माणूस म्हणून, तर माझं तर पुन्हा म्हणणं आहे की मी काय सांगू यापेक्षा लोकांनी ठरवायचं की हे त्यांना आवडलं का, त्यांच्या घरात घडलं तर त्यांना चालेल का?
साहेब, त्याच्यावरच एक काउंटर प्रश्न मी तुम्हाला करेल की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी अ, जी शिवसेना तयार केली, मुंबईतला मराठी माणूस जगला पाहिजे आणि ती शिवसेना ग गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत पोहोचवली. आणि अ, साहेबांनी ज्या संविधानिक अ, चौकटी बदलल्या होत्या त्या साहेबांच्या हयात असताना बदलल्या होत्या, परंतु निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्ष थेटपणे एकनाथ शिंदे यांना दिलं, तर हे निवडणूक आयोगाचं सध्याचा मनमानी चाललेला कारभार याकडे तुम्ही साहेब कसं पाहता?
तुम्ही फार बरं बोललात की मनमानी कारभार. बेसिकली मी निवडणूक आयोगाला आता एक स्वायत्त यंत्रणा मानण्यापेक्षा निवडणूक आयोग हा आता भारतीय जनता पार्टीचा घरगडी किंवा गुलाम झाला आहे असं माझं आता प्रामाणिक मत झालेलं आहे. निवडणूक आयोगाने ज्या बेसिसवरती नेमका हा निकाल दिला, निर्णय दिला, अगदी त्याच्या कॉन्ट्ररी म्हणजे त्याच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्यात त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने, हे वकील म्हणून मी खूप जबाबदारीने सांगतो, जर मी मी चुकलो तर माझा कान धरा येऊन.
म्हणून सर हा प्रश्न तुम्हाला मी विचारला.
सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत स्पष्ट शब्दात हे सांगितलं की केवळ काही लोक जात आहेत, ते लोकप्रतिनिधी जात आहेत, केवळ त्यांच्या काउंटिंगवरनं तुम्ही पक्ष डिसाईड करू शकत नाही. मग जर समजा तुम्ही फक्त लोकप्रतिनिधींवरनं जर काउंटिंग डिसाईड करू शकत नसाल तर हे निवडणूक आयोगाचं काम होतं, हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य होतं की निवडणूक आयोगाने इतर बाबींचा म्हणजे पदाधिकारी पक्षाचे कुणाकडे आहेत, पक्ष कार्यकर्ते कुणाकडे आहेत. मा जेवढं मला माहिती, मी त्या प्रोसेसचा एक भाग होतो, आम्ही सगळे शिवसैनिक त्या प्रोसेसचा भाग होतो. आम्ही ॲफिडेव्हिट भरून दिले, आमचे ॲफिडेव्हिट खोटे म्हणून बोंब मारली, ते सगळे खरे निघाले. पोलिसांचा, मुंबई पोलिसांचा रिपोर्ट आहे. आम्ही जवळपास साडेचार लाख पाच लाख ॲफिडेव्हिट जेव्हा निवडणूक आयोगाला नेऊन दिले, त्याच्यानंतर सुद्धा दहा वीस हजार ॲफिडेव्हिट नेणाऱ्यांना जर तुम्ही पक्ष देणार असाल तर बाकी राज्यघटना वगैरे जाऊ द्या, हा निर्णय देणाऱ्या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण हे पूर्ण भारतासमोर आलेलं आहे.
अगदी बरोबर. सर, अजून एक यालाच प्रश्न आहे, तुम्ही वकील आहेत म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला जाणून बुजून विचारेल. आता एकीकडे तुम्ही जर बघितलं की बाळासाहेब ठाकरे आज हयात नाही आहेत, परंतु त्यांचा पक्ष शिंदेंना दिला. परंतु ह्या उलट जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं तर त्यांचे पक्ष संस्थापक अध्यक्ष आज आहेत, पक्षाचे अध्यक्ष असतानाही त्यांचा पक्ष काढून ज्यांच्या बोटाला धरून जे राजकारण शिकले असं समस्त देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चित्र आहे, त्यांना चिन्ह आणि पक्ष दिला जातो. हा पायंडा तुम्हाला चुकीचा वाटतो का? ह्याला मोडून काढण्यासाठी लोकशाहीमध्ये तुम्हाला काय बदल करावेसे वाटतात?
बघा, लोकशाहीमध्ये बदल करणारा मी कोण आहे? मला एक गोष्ट अत्यंत प्रामाणिकपणे वाटते की ज्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना दिली त्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली जी होती, जिला आपण घटना राज्यघटना तयार करणारं लोकसभा अशी म्हणतो, जी पहिली होती, तर त्या लोकसभेमध्ये असणाऱ्या सगळ्या विवेकी लोकांनी ही जाणीव ठेवून या देशातली ज्युडिशरी वेगळी केली, ब्युरोक्रसी वेगळी केली आणि लेजिस्लेचर वेगळं केलं.
अगदी बरोबर.
म्हणजे कायदे, न्यायव्यवस्था, त्याच्यानंतर ब्युरोक्रॅट्स म्हणजे सरकारी नोकर, आणि त्याच्याबरोबरीने त्यांनी लेजिस्लेचर म्हणजे जे लोक निवडून जातात लोकप्रतिनिधी, अशा तिघांना वेगवेगळा लोकशाहीचे स्तंभ मानलं. अशातली जी ब्युरोक्रेसी आहे त्यातही निवडणूक आयोगाला स्वायत्त यंत्रणा म्हणून अधिकार दिले गेलेले आहेत. स्वायत्त यंत्रणेतल्या लोकांनी कणाहीन वागणं हे कधीही शोभणार नाही. मला आज आठवण येते टी एन सेशन साहेबांची. आपण बघितलं की टी एन सेशन ज्यावेळेस निवडणूक आयोगाचे अध्यक्ष होते पूर्ण भारताचे, त्यावेळेस तर काँग्रेस थंबनेल मेजॉरिटीमध्ये होती, म्हणजे पूर्ण ताकदीनिशी भारतामध्ये होती.
अध्यक्ष होते. अगदी बरोबर.
तरीही पाठीचा कणा न मोडू देणारा एक अधिकारी उभा राहिला आणि त्यांनी भारतातल्या पूर्ण निवडणुकीच्या एकंदर रचनेमध्ये आमूलाग्र बदल केले जे लोकशाहीला पूरक असे होते. मात्र आज ज्या पद्धतीने, अहो साधी गोष्ट आहे, निवडणूक आयोगाचे कमिशनर कोण असावेत हे ठरवण्याचा अधिकार जिथून सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती असायला पाहिजे होते कमिटीमध्ये त्यांना काढून टाकलं आणि अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे दोघं जण म्हणजे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोघं मिळून जर ते ठरवणार असतील तर एखाद्या घरगड्याकडून तुम्ही हे म्हणजे माझ्या घरात कुणी काम करावं हे तसं मी घरगडी ठरवतोय ना, तसं तुम्ही एक स्वायत्त यंत्रणेचे प्रमुख लोक तुम्ही घरगड्यासारखे ठरवताय.
गृहमंत्री.
अगदी बरोबर.
लोकशाही मी का वाचवायची? आणि माझा पुन्हा मी पुन्हा म्हणतोय, लोकशाहीमध्ये काय मी एकटा जगणार आहे का? पत्रकार म्हणून तुम्ही लोकशाहीत नाही जगणार, तुम्ही चौथा स्तंभ आहात पत्रकार म्हणून. आणि हे सातत्याने सांगितलं जातं की या देशातल्या प्रत्येक माणसाला बोलता येत आहे, या देशातल्या प्रत्येक माणसाला हवं तिथे जाता येत आहे, या देशातल्या प्रत्येक माणसाला हवं त्या धर्माची, त्या त्याच्या तो पालन पालन करत असणाऱ्या धार्मिक गोष्टींचं अनुसरण करण्याची, त्याचं पालन करण्याचं स्वातंत्र्य मिळत आहे. अहो, हे सगळं काय माझ्या एकट्याचं काढून घेतलं जाणार आहे का? हे तुमचंही काढलं जाणार आहे.
हल्लीकडे असा आरोप हल्ली हल्लीकडे साहेब अजून एक असा आरोप होतो की आता मोदींची सभेमध्ये आम्ही बघितलं की नकली शिवसेना किंवा नकली राष्ट्रवादी असा आरोप होतो, यावर तुमचं काय भाष्य असेल?
नकली मुलांनी, नकली नवऱ्यानी, नकली भावानी, नकली माणसानी इतरांना नकली म्हटलेलं आम्ही कसं ऐकून घेणार सर? कोणीच ऐकून घेणार नाही. जे नकली आहेत ऑलरेडी, ज्यांच्या आयुष्यामध्ये तह हयात, त्यांनी एक गोष्ट असली केली नाही, त्यांनी इतरांनी इतरांना नकली म्हणणं हे थोडं थोडंसं हास्यास्पद नाहीये.
काय वाटतं, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी नंतर यांचा चारशे पाचचा करिश्मा ते करू शकतील?
मी तुम्हाला आज लिहून द्यायला तयार आहे, भारतीय जनता पार्टी उभ्या भारतामध्ये दोनशे तीस क्रॉस करणं, दोनशे पन्नास क्रॉस करणं सुद्धा मुश्किल आहे. मी तुम्हाला सांगतो एका एका मी काय झालं, अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये काम केलं, त्याच्यामुळे सुदैवानी थोड्याशा गोष्टींचं आकलन मला जमतं. मी अगदी तुम्हाला साधे साधे सोपे प्रश्न तुम्हाला विचारतो, दर्शकांना तुमच्या माध्यमातून दर्शक उत्तर देत असं समजतो. मला सांगा, जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत, जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये भारतीय जनता पार्टीला उमेदवार भेटले नाहीत, लद्दाखमध्ये एक उमेदवार भेटला, बाजूला हरियाणामध्ये या, हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार अल्पमतात आलेलं आहे, हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना फिरू दिलं जात नाहीये.
नाही.
बाजूला पंजाबमध्ये या, पंजाबमध्ये आप आणि काँग्रेस थंबनेल मेजॉरिटीनी जात आहे. त्याच्या बाजूला तुम्ही बाजूला राजस्थानला या, राजस्थानला गेहलोतांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस किमान दहा जागा तरी काढेल, जिथे मेजॉरिटीनी मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय भारतीय जनता पार्टीनी सगळ्याच्या सगळ्या जागा जिंकल्या होत्या, दहा जागा कमी होतील. त्याच्यानंतर खाली राजस्थान राजस्थानच्या खाली गुजरातमध्ये या, गुजरातच्या सगळ्याच्या सगळ्या त्यांनी जागा जिंकल्या जशाला तशा, तरी आपण मान्य केलं. त्याच्या बाजूला मध्य प्रदेशमध्ये या, मध्य प्रदेशमधली आजची परिस्थिती बघितली तर किमान पाच जागांचा फटका मध्य प्रदेशमध्ये बसतोय. उत्तर प्रदेशमध्ये जा, उत्तर प्रदेशमध्ये किमान दहा जागांचा फटका बसतोय. बिहारमध्ये जा, बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि या सगळ्या मंडळींनी एवढं सुंदर वातावरण तयार केलेलं आहे, एवढी सुंदर त्यांनी बांधणी केलेली आहे की तिथे किमान दहा जागा कमी होत आहेत. त्याच्या बाजूला उत्तराखंडमध्ये जा, त्याच्या बाजूला आसाम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा इथे जा, इथे सगळीकडे आसाम सोडलं तर तिथे कुठेही त्यांच्या जागा वाढत नाहीये.
अगदी बरोबर.
खाली दक्षिणेमध्ये महाराष्ट्रापासून तुम्ही केरलापर्यंत खाली जा, जागा वाढता कुठे आहे? मग जर दोन हजार एकोणीस साली त्यांच्या तीनशे तीन जागा असताना जर त्यांना एवढ्या सगळ्या जागांवरती मेजॉरिटी होती, जर इथे जागा कमी होणार असतील तर तीनशे तीनच्या चारशे पार होईल कसं काय?
अगदी बरोबर आहे साहेब. परत मी तुम्हाला एक प्रश्न असा करेल की आता आपण भिवंडी लोकसभेच्या क्षेत्रा परिक्षेत्रामध्ये आपला वास्तव्य आहे. मागील दहा वर्षामध्ये इकडे कपिल पाटील खासदार होते, पाच मागच्या पाच वर्ष ते कॅबिनेट मंत्री राहिले. केंद्रातनं असा कोणता निधी त्यांनी आणून विकास कामं केलेत आणि त्या के त्यांनी केलेत, पण आज बाळ्यामामांना जर निवडून द्यायचं झालं तर तुमचं काय मत आहे की मामांनाच का निवडून द्यायचं आणि कपिल पाटलांचा विरोध का?
मला असं वाटतं की तुम्ही एक प्रश्न a right question to a wrong person केलेला आहे एक. कारण मतदार, मी तेच सांगतो तुम्हाला, मी मतदार म्हणूनच सांगतो की a right question to a wrong person, योग्य प्रश्न अयोग्य माणसाला केला की कपिल पाटलांनी निधी कुठला आणला, या प्रश्नाचं उत्तर तर कपिल पाटलांनीच दिलं पाहिजे आणि ते अजूनही दिसत नाहीये देताना.
मी मतदार म्हणून सर तुम्हाला विचारतो, एक सर्वसामान्य जनतेला जनतेला ग्राउंडवर दिसतं की खासदारांनी काय कामं केलेत. आता त्यांनी काही जरी सांगितलं तरी मतदार म्हणून तुम्हालाही हे तुम्ही आता सांगायचं आहे.
दिसतंय का? दिसतंय का? दिसतंय का? पूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये मला एक गोष्ट साधी सांगा, कुठलं चांगलं सरकारी हॉस्पिटल आहे नाव सांगा, कुठलं चांगलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे नाव सांगा, कुठलं चांगलं सरकारी लॉ कॉलेज आहे नाव सांगा, कुठलं चांगलं सरकारी मेडिकल कॉलेज आहे नाव सांगा. अहो हीच तर खासदाराची कामं आहेत ना. तुम्ही मला सांगा,
अगदी बरोबर सर. त्यालाच एक विचारून काउंटर प्रश्न करतो की देशामध्ये हे सांगतात की आम्ही चारशे पार आल्यानंतर संविधान बदलू, जीवनावश्यक मूलभूत गोष्टींवर हात घालून ते सगळं बदलण्याचं चित्र आहे, पण एक याकडे तुम्ही कसं बघता
मी तुम्हाला सांगू, मी मी ऐका ऐका मी मी तुम्हाला इतरांचं सांगत नाही, पण माझ्या आईच्या बाजूनी आम्ही स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातून येतो, माझ्या वडिलांच्या बाजूनी माझ्या वडिलांचे काका असतील, आमच्या कुटुंब असेल, आम्ही स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातून येतो. तुम्हाला इतरांचं जगाचं मला माहीत नाही, भारतातल्या एकशे चाळीस कोटी लोकांपैकी उरलेले एकशे एकोणचाळीस कोटी नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव लोक काय करतील. मी तुम्हाला एक खात्रीने सांगतो, माझा श्वास असेपर्यंत, माझ्या धमन्यांमधून रक्त वाहीपर्यंत या देशाचे राज्यघटना बदलू देणार नाही. ही कमिटमेंट या देशाबरोबर आहे आणि ती आमच्या कुटुंबाची आणि ती पिढ्यानं पिढ्या चालत आलेली आहे. आमच्या कुठल्याही पिढ्यांनी चहा विकल्याचा धंदा नाही केलेला. माझ्या वडिलांनी अंडा प्लेटची गाडी लावली रस्त्यावरती. आम्ही पण गरीब कुटुंबातून आलो, आमच्या घरी पत्र्याचा शेड होता, आम्ही पण तसंच राहिलोय. मुद्दा तो नाहीये, मुद्दा आम्ही आमच्या इमानाशी कधी बेईमानी केली नाही, आम्ही या मातीशी आणि मातीशी बेईमानी नाही केली आणि ती करू देणार नाही जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत. काय करतील, गोळ्या घालतील, गुंड पाठवतील, जेलमध्ये टाकतील, हे सगळं सहन करत आलोय आम्ही पिढ्यानं पिढ्या.
साहेब? आता अलीकडच्या काळात शिवसेनेमध्ये तुम्ही बघितलात की शिवसेनेमध्ये असे बरेचसे संघर्ष आले की बरेच वेळेस खा आमदार खासदार सोडून इतर पक्षांबरोबर गेले, परंतु शिवसेनेसोबत असा कधी प्रसंग आला नाही की शिवसेनेचे चिन्ह आणि नाव चोरीला जावं. हा पहिला प्रसंग असावा. परंतु यालाही एक विचारून शेवटचा प्रश्न तुम्हाला मी करेल <coughs> की शिवसेनेमध्ये असे वादळ नेहमी येत असतात, या वादळांना तुम्ही कसं बघितलं? परंतु आजचं वादळ थोडंसं वेगळं की तुमचं चिन्ह आणि पक्ष नेला.
मी तुम्हाला एक गंमत सांगतो. मी एक क्रिमिनल लॉयर, मी प्रॅक्टिस करतो कोर्टामध्ये जाऊन. माझ्याकडे अनेक क्लायंट असे आहेत जे माझ्याकडे पुन्हा पुन्हा येतात. काही चोरीचे क्लायंट आहेत. आता हे चोरीचे क्लायंट्स काय करता माहितीये का, त्यांना मी विचारतो, अरे पहिल्यांदा तुला सोडवलं होतं ना रे बेलवरती, मग कसा पकडला गेलास? तर तो म्हणतो, साहेब मी त्या वेगळ्या पद्धतीने चोरी केली होती, यावेळेस वेगळ्या पद्धतीने केली.
चोर जो आहे ना सर, तो चोरीच्या दरवेळेस पद्धती बदलत असतो. पकडला गेला की तो पद्धत बदलतो, पकडला गेला की पद्धत बदलतो. तेच झालं आमच्या बाबतीत.
सर मग या
राज ठाकरे सोडून गेले ती पद्धत बदलली गेली, छगन भुजबळ सोडून गेले ती पद्धत बदलली गेली, नारायण राणे सोडून गेले ती पद्धत बदलली गेली. पद्धत बदलून आता अख्खा पक्ष आणि चिन्हच बदलून न्यायची नवी चोरीची पद्धत शोधून काढलेली. तर चोर जर रोज चोरीची पद्धत बदलतोय तर आम्ही त्याच्यावरती आम्ही जास्तीत जास्त एवढं करू शकतो इथून पुढे चोरांना पक्षात ठेवायचं नाही.
साहेब यालाच काउंटर एक प्रश्न असेल की सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं नेहमी संविधानाबद्दल ज्या काँग्रेस बऱ्याच लोकांचा आरोप झाला होता, आता मी पण परवाच्या जेव्हा आपली सभा होती त्या सभेमध्ये पण असा प्रश्न मलाही विचारण्यात आला होता की ज्या काँग्रेसचा शिवसेनेने आज तागायतपर्यंत विरोध केला, आज त्याच काँग्रेसला सो सोबत घेऊन, परंतु मी त्यालाच विचारून तुम्हाला सांगतो की काँग्रेस ज्यावेळेस काँग्रेसचा आज हे लोक असं पद्धतीने तुमचं मार्केटिंग करतायत, परंतु मला तुमच्याकडनं तो प्रसंग आठवेल आणि ऐकायला आवडेल की ज्यावेळेस स्वर्गीय इंदिरा गांधींनी शिवसेनेवर बंदी आणली होती आणि नंतर ते नाव खोडलं गेलं होतं, तो प्रसंग ह्या प्रसंगाशी कसा जोडाल तुम्ही?
अहो खूप जुना, ऐका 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 अहो बाळासाहेबांवरती एक चित्रपट निघाला, त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे दाखवलं गेलंय. माझा माझं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये तर दिसतंच आहे की बाळासाहेब भेटायला गेले इंदिराजींना आणि त्यांनी सांगितलं बाळासाहेबांनी आणीबाणीला समर्थन दिलं का, हा मूळ प्रश्न असायला पाहिजे. त्याचं उत्तर निसंदिग्धपणे मी सांगतो, हो दिलं होतं. पण एकटी शिवसेना होती का आणीबाणीला समर्थन देणारी? मी आज आपल्याकडे ऑन रेकॉर्ड सांगतोय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने लिखित स्वरूपामध्ये आणीबाणीला समर्थन दिलं होतं.
अगदी खरं आहे, खरी गोष्ट.
आर एस एसने दिलं होतं.
हो,
आर एस एसचे स्वयंसेवक कुठल्या नाकाने कांदे सोलतात आणि म्हणतात की आम्ही आणीबाणीला विरोध केला होता. समाजवादी पक्ष आणि जेपींच्या नेतृत्वाखाली जे एक मोठं आंदोलन उभं राहिलं, हे जेपींच्या पक्षात जाऊन किंवा जेपींच्या विचारसरणीने भारावले गेलेले लोक जेलमध्ये गेले होते. संघाने तर आणीबाणीला समर्थन दिलं होतं. दुसरा मुद्दा, काल तुषार गांधी बोलताना आमच्या व्यासपीठावरनं परिवर्तन महापरिवर्तन रॅली बीकेसीला तुषार गांधींनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलं, महात्मा गांधींचा काही महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधींवरती हल्ले होऊ शकतात आणि ते हल्ले होताना महात्मा गांधींना वाचवा ही माहिती स्वतः दस्तूर खुद्द प्रबोधनकार ठाकरेंनी महात्मा गांधींच्या अनुयायांना दिली आणि गांधींवरचे हल्ले थांबवले. गांधी आणि ठाकरे, काँग्रेस आणि शिवसेना हे काही नवीन नातं नाहीये. माझं म्हणणं आहे, प्रतिभा पाटलांच्या वेळेस काय केलं, मराठी बाई म्हणून आपण, महिला म्हणून आपण त्यांना समर्थन दिलं हे तुम्ही म्हणू शकता, पण what about मग प्रणवदा मुखर्जी?
समर्थन दिलं होतं, खुले पद्धतीने समर्थन दिलं,
Pranab Mukherjee was not a Marathi माणूस, but he is a good person.
बरोबर, yes,
बाळासाहेबांनी, वंदनीय बाळासाहेबांनी आयुष्यभर एक गोष्ट प्रामाणिकपणे केली, त्यांनी नेहमी चांगल्याची आणि सत्याची बाजू घेतली, हे न बघता की तो कुठल्या पक्षाचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या विचारांचा आहे. प्रबोधनकारांनी आयुष्यभर, मला सांगा, ज्या वेळेस इथले ते घंटा बडवणारे होतेत ना, ज्यांच्याविषयी सातत्याने बोललं जातं, त्यांनी छत्रपती शाहू महाराजांवरती जिथे आक्षेप घेतले होते तेव्हा शाहू महाराजांच्या मदतीला धावून जाणारे प्रबोधनकार ठाकरे होते.
साहेब, मग यालाच विचारून एक प्रश्न असेल, तुम्ही मातोश्रीच्या फार जवळ आहात.
मी अजिबात मातोश्रीच्या जवळ नाही, मातोश्री माझ्या जवळ आहे, माझ्या हृदयात आहे.
म्हणजे मातोश्रीच्या जवळ म्हणजे तुम्ही फार निष्ठेत, हो, म्हणजे तेच तेच सर, की मातोश्री म्हणजे तुमचं मंदिर आहे, तर मातोश्रीशी तुमचं फार जवळचं नातं आहे, हे मला त्याच्यातनं सांगायचं होतं.
हा.
तर यालाच काउंटर एक प्रश्न असेल की स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस राम मंदिर चा मुद्दा उचलला, त्यापूर्वीची थोडीशी घटना मी सांगेल की बाबरी पाडली आणि बाबरीचं संपूर्ण जर त्यांनी सांगितलं होतं की जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्याचा माझा अभिमान, आणि प्रत्येक वेळेस केसला वंदनीय बाळासाहेब ठाकरे जायचे. पण आज असं सांगतात की शिवसेनेने बा बाबरी पाडलीच नाही आणि मग राम मंदिर पण आम्ही बनवलंय, त्याच्यामध्ये शिवसेनेचा काही वाटाच नाही. थोडंसं ह्याच्याबद्दल काय झालंय माहिती आहे का साहेब, हे विचारण्याचा प्रश्न याच्यासाठी महत्त्वाचा मला वाटतो की आज इलेक्शनमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने लोकांना जीवनावश्यक गोष्टीचं मार्केटिंग व्हायला पाहिजे, परंतु हे राम मंदिर बांधल्याचं मार्केटिंग करतायत. मग जर एक आपलं कन्याकुमारीला जेव्हा मंदिराचं लोकार्पण झालं त्यावेळेस मंदिराची प्रमुख अतिथी राष्ट्रपती मुस्लिम होते, उद्घाटन करणारे शीख होते. तर ह्या पद्धतीचं राजकारण बघणारं आपला देश.
पण मला असं वाटतं की तुमच्या रेफरन्समध्ये चूक होते. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला काही मी खूप मोठा होतो वयाने असं नाही, पण जर मी चुकत नसेल तर आपण संभाजीनगरला होतो किंवा संभाजीनगरला ना का यवतमाळला, संभाजीनगर ब्याण्णव त्र्याण्णवला आम्ही संभाजीनगरला होतो. मी ते वातावरण बघितलंय आणि ते कळतं वय होतं, मी सहावी सातवीला असेल काहीतरी, ते वातावरण कळतं वातावरण होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये वंदनीय बाळासाहेबांनी ती भूमिका घेतली की हो, बाबरी जर शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे.
एक्झॅक्टली मला तेच विचारायचं
आणि बाळासाहेबांनी तहहयात त्या भूमिकेपासून कधीही स्वतःला वेगळं केलं नाही.
नाही केलं, तेच मला म्हणायचं आहे.
ऐका, पुढे जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे या नावाच्या माणसानी, माझ्या कुटुंब प्रमुखांनी, माझ्या पक्षप्रमुखांनी हा भारतातला आज दिनांकापर्यंतचा एकमेव असा पक्षप्रमुख आहे ज्यांनी पक्षाच्या नावाने राम मंदिराचा निकाल आल्यानंतर राम मंदिराच्या निर्माणासाठी एक कोट रुपयाचा निधी दिलेला आहे, चेक दिलेला आहे. मला सांगा, भारतीय जनता पार्टीवाल्यांनी खिशातून काय टाकलं?
बरोबर,
बघा, ज्यावेळेस कारसेवेचा प्रश्न आला होता तेव्हा कारसेवेसाठी विटा भारतीय जनता पार्टीने लोकांकडून जमा केल्या. जेव्हा मंदिर बांधायचा विषय आला तेव्हा लोकांकडून पैसे जमा केले. मग माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर विटा पण लोकांच्या पाहिजे, पैसे पण लोकांचे पाहिजे, तर तुम्ही केलं काय? मग राहिला निकालाचा. पहिले उद्धव ठाकरे साहेब दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या वेळेस आपल्या लक्षात असेल की उद्धव साहेब स्वतः म्हणाले होते, ही आमची घोषणा होती की पहिले मंदिर फिर सरकार, ही घोषणा होती ना.
अगदी बरोबर.
आपण तो दबाव निर्माण केला होता आणि आम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की आम्ही हे म्हटल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर राम मंदिर बांधलं गेलं. मग मला सांगा, निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला, विटा या देशातल्या सर्वसामान्य जनतेने दिलं, रक्त या देशातल्या सर्वसामान्य माणसांनी, कारसेवकांनी, शिवसैनिकांनी सांडलं, पैसे मंदिर उभारणीचे या देशातल्या सर्वसामान्य गरीब कष्टकरी माणसांनी दिले. भाजपचं काय?
हाच तर प्रश्न होता. मग सर मला एक कळतं, मी मी तुम्हाला याचं याचं हे सांगेल की आता अ, जे राजकारण बघतो आपण, राजकारण मी अ, साहेब माझं वय छत्तीस वर्ष असेल, परंतु मला एवढं कळतं की मी जे ला- राजकारण लहानपणापासून बघितलं, त्या टायमाला राजकारणच्या ज्यावेळेस जे काही मुद्दे असायचे ते विकासाचे मुद्दे घेऊन चाललेले मुद्दे असायचे आणि विकासाच्या मुद्द्यावर नेहमी राजकारण केलं जात होतं.
हा माझा प्रश्न तुम्हाला पण आहे.
परंतु अलीकडच्या काळामध्ये हा पायंडा पडला की धर्माच्या नावावर राजकारण करतायत. ठीक आहे, मला फक्त एवढंच विचार की हा कितपत योग्य आहे प्रश्न आहे हा?
हा मला मला एक आठवण द्यायची, मला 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 एक मला एक आठवण करून द्यायची राहिली तुम्हाला.
त्यांनी त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीने सातत्याने हे सांगितलं गेलं की राम मंदिराच्या बाबत त्यांनी शिलान्यास केला, पण तुम्हाला त्याच्या आधीची गंमत सांगतो मी. शहाबानो नावाचं प्रकरण आठवतंय तुम्हाला? शहाबानोच्या प्रकरणामध्ये एक देशामध्ये असं राजीव गांधी त्यावेळेस पंतप्रधान होते आणि त्यावेळेस देशामध्ये एक अशा पद्धतीचं वातावरण होतं की शहाबानो प्रकरणामुळे काँग्रेस ही मुस्लिम धार्जिणी आहे का आणि केवळ मुस्लिमांचंच लांगुल चालन करतं का, अशा पद्धतीचं वातावरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस राजीव गांधींनी ते वातावरण डायल्यूट करण्यासाठी राम मंदिराचे जे कवाड होते, ज्याला आपण दरवाजे म्हणतो मराठीमध्ये, ते उघडणारा माणूस, ते उघडण्याचे आदेश देणारा माणूस हा राजीव गांधी होता.
माहित. दरवाजे म्हणतो, अगदी बरोबर.
चौपाल नावाचा एक दलित समाजाचा, दलित कुटुंबातला एक व्यक्ती होता ज्याच्या हाताने राम मंदिराचा शिलान्यास केला गेला. त्या शिलान्यासासाठी विश्व हिंदू परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष हजर होते. आत्ताचे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ यांच्या गुरूंच्या उपस्थितीमध्ये तो राम जन्मभूमीचा शिलान्यास केला गेला. भारतीय जनता पार्टी सारखं खोटं बोलणारा जगाच्या पाठीवरती एकही देश मानवी उत्क्रांतीच्या इतिहासापासून आजपर्यंत नाहीये.
साहेब, आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला माझा असेल की अ, आता अ, तुमच्या मतदारसंघामध्ये उद्या नि- निवडणूक आहे आणि अ, तुम्हाला देशामध्ये जर तुमचं म्हणणं आहे की संविधान टिकलं पाहिजे, तर ह्या अनुषंगाने तुमचा उमेदवार संसदेत पाठवण्यासाठी तुमचे काय विचार आहेत की त्या अ, तुमच्याच उमेदवाराला जनसामान्यांनी मतदान केलं पाहिजे?
बाळ्यामामांना मतदान का करायचं? बघा, माझ्या उमेदवाराचं माझं माझ्या उमेदवाराचं बॅलेट बॉक्स जो आहे, ज्याला आपण ईव्हीएम म्हणतो आता, ईव्हीएम वरती दोन नंबरचं बटन आहे माझ्या उमेदवाराचं, बाळ्यामामा सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांचं, तुतारी वाजवणारा माणूस.
हे आव्हान तुमचं असेल.
माझं म्हणणं एक आहे की आज गरज संविधान वाचवायची आहे, देश वाचवायचा आहे. जे न्यायपत्र काँग्रेसने घोषित केलं इंडिया आघाडीचं, त्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलंच आहे की या देशामध्ये दारिद्र्य रेषेखाली जगणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या दारिद्र्य रेषेखाली जगणाऱ्या महिलांना दर वर्षाला एक लाख रुपये दिले जातील. ते एक लाख रुपये माझ्या एखाद्या गरीब भगिनीला मिळावे असं वाटत असेल तर माझं म्हणणं आहे बाळ्यामामांना मतदान करा. तुम्हाला हे जर वाटत असेल की या देशामध्ये अत्यंत निष्ठेने देशभक्तीने ओतप्रोत भरलेली माणसं फक्त चार वर्षाच्या अग्निवीरच्या सर्व्हिसमध्ये जाणं थांबायचं असेल, त्या लोकांना देशासाठी त्यांनी हौतात्म्य पत्करल्यानंतर त्यांना शहीदांचा दर्जा मिळावा असं जर वाटत असेल या देशासाठी प्राण देणाऱ्या जवानांना, तर माझं म्हणणं आहे की तुम्ही बाळ्यामामांना मतदान करा. माझं अजून एक म्हणणं आहे, या देशामध्ये बेरोजगारांची समस्या सुटायची असेल, आम्ही सांगितलं अत्यंत स्पष्टपणे की अप्रेंटिसशिपचा न्याय दिला जाईल. अप्रेंटिसशिपचा न्याय म्हणजे काय, की तुम्ही एकदा नोकरीच्या वयात आल्यावरती तुमची पहिली नोकरी पक्की, वर्षाला तीन लाख रुपये पगार देणारा, मग ते खाजगी क्षेत्र असेल किंवा सरकारी क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये तुम्हाला नोकरी मिळण्याची हमी सरकार घेईल. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाबाबत अत्यंत स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न, शहरी भागामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नाशी फार देणं घेणं लोकांना नसतं, पण माझं म्हणणं आहे की एक खासदार, एक आमदार एकदा निवडणूक लढून पाच वर्ष निवडून येऊन आयुष्यभराचं पेन्शन घेतो ना हो, घेतो ना, मग एक माणूस पाच पाच वर्ष मेहनत करून अग्निवीर योजनेमध्ये जर समजा सैन्यात भरती होत असेल तर त्यांनी चार वर्षानंतर बिना पेन्शनचं रिटायर झालेलं देशभक्त म्हणून तुम्हाला आवडतं का?
बरोबर.
आणि जर तुम्हाला हे आवडत नसेल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दोन नंबरचं बटन उद्या ईव्हीएम मशीनवरचं दाबा आणि बाळ्यामामांना निवडून द्या, कारण की ही लढाई जी आहे ना, ही लोकशाही वाचवायची, ही मोठी लढाई आहे. बाळ्यामामा भारतातल्या साडेपाचशे खासदारांपैकी एक खासदार असतील, पण एक लक्षात ठेवा, जेव्हा या देशाचा इतिहास अजून शंभर वर्षानंतर, पन्नास वर्षानंतर लिहिला जाईल, तेव्हा मतदार म्हणून तुम्ही ठरवा तुमचं नाव कुठे असावं. लोकशाही बुडवणाऱ्यांच्या बाजूनी तुम्ही मतदान केलं होतं की लोकशाही वाचवणाऱ्यांसाठी, लढणाऱ्यांसाठी तुम्ही मतदान केलं होतं. मी मतदारांवरती सोडतो, हे तुम्ही ठरवायचं आहे. खोटं बोलणाऱ्यांसाठी तुम्ही मतदान केलं होतं की सत्याची कास धरणाऱ्यांसाठी तुम्ही मतदान केलं होतं? कुटुंब आणि पक्ष फोडणाऱ्यांसाठी तुम्ही मतदान केलं होतं की हा महाराष्ट्र एकसंध ठेवावा म्हणून तुम्ही मतदान केलं होतं? हे तर मतदारांना ठरवायचं आहे सर. मी पण मतदार आहे त्यांच्यासारखाच, मी मी कोण वेगळा नाहीये आणि मी ठरवलेलं आहे या देशातली लोकशाही टिकली पाहिजे आणि म्हणून मी उद्या वैयक्तिक मी बाळ्यामामांना मतदान करणार आहे.
नक्की आपल्या सर्व प्रेक्षकांसोबत आज निर्भीड निर्भयपणे जे ॲडव्होकेट जयेश वाणी साहेबांनी आपल्याला सगळ्या प्रश्नांचे दिलखुलास उत्तरं दिले. मी वाणी साहेब तुमचं खरं तर मनापासून अभिनंदन की तुम्ही अनकट आहे, पूर्ण बाईट आहे, याच्यामध्ये कोणतंही कटिंग करून आम्ही काही एडिट केलेलं नाहीये. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी धन्यवाद करेल साहेब तुमचं की आपण निर्भीडपणे आमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर दिले. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपला विषयच भारी या चॅनलला लाईक आणि फॉलो करून भरभरून प्रेम द्या आणि असेच बिनधडक प्रश्न विचारण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करा. जय हिंद.
धन्यवाद. एक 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 छोटं कट करण्यापूर्वी तुम्हा सगळ्या युट्यूबर्सचं, तुम्ही काही मेनस्ट्रीम मीडियातले नाहीये, मी खास अभिनंदन करतो देशभरातल्या सगळ्या युट्यूबर्सचं, ध्रुव राठीपासून तुमच्यापर्यंत सगळ्यांचं. जेव्हा मेनस्ट्रीम मीडिया हा गोदी मीडिया होऊन नरेंद्र मोदी साहेबांना आणि भारतीय जनता पार्टीला शरण गेला, सरपटच चालत होता, तेव्हा या युट्यूबर्सनी या देशामधली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी खारीचा वाटा उचलला, हे नक्की इतिहासात लिहिलं जाईल. तुमचे आभार.
धन्यवाद साहेब, आपल्या असंच कौतुक आमच्यासोबत राहू द्या. तर पुन्हा एकदा दर्शकांना मी शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलला फॉलो करा आणि आपला विशेष भारी या चॅनलला भरभरून प्रेम करा.